टांगती तलवार संपली. जालन्यातील झोपडपट्टी धारकांना लवकरच हक्काच्या घरांचं पीआर कार्ड, पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांचे प्रतिपादन. झोपडपट्टी धारकांवर अनेक वर्षापासून लटकत असलेली टांगती तलवार अखेर दूर होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्णयामुळे जालना शहरातील सर्व झोपडपट्टी भागातील नागरिकांना लवकरच त्यांच्या हक्कांच्या घराचे पीआर कार्ड मिळणार असल्याची ग्वाही राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी दिली आहे. चंदनझिरा इथं झोपडपट्टी धारकांच्या सर्वेक्षण कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, आमदार नारायण कुचे, भाजपाचे जालना महानगर जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. मुंडे म्हणाल्या, हक्काचं घर म्हणजे महिलांसाठी सन्मानाचं प्रतीक आहे. झोपडपट्टी भागातील घरांवर टांगती तलवार होती, ती कायमची दूर झाली आहे. शासनाच्या निर्णयामुळे आता प्रत्येक कुटुंबाला त्यांच्या घराचे कायदेशीर हक्क मिळणार आहेत. या सर्वेक्षणानंतर जालन्यातील 42 झोपडपट्ट्यातील रहिवाशांना पीआर कार्ड मिळेल, ज्यामुळे कर्ज, घरकुल, अनुदान आणि इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्याचा मार्ग खुला होणार आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सांगितलंय की मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांच्या पुढाकारामुळे गरिबांना आता खरी घराची ओळख मिळणार आहे. माजी आमदार तथा भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनीही विश्वास व्यक्त केलाय की 3 महिन्यात झोपडपट्टी धारकांच्या हातात पीआर कार्ड असेल आणि त्यांचे घरकुलाचे स्वप्न साकार होईल. चंदनझिरा परिसरात मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक उपक्रमाचे स्वागत केले.
ते ज्येष्ठ मार्गदर्शक नेते दानवे साहेब यांनी आणि गोरंट्याल यांनी सांगितलं की एक खूप चांगला कार्यक्रम या आपल्या जालन्यामध्ये होत आहे आणि यामध्ये पीआर कार्ड देण्याचा कार्यक्रम सुरुवात त्याची होत आहे आणि आपल्याला एक जाता जाता नारळ फोडायचा आहे. मला वाटलं नारळ फोडायचे 10-5 कार्यकर्ते असतील, पण इथे सभेचंच रूप झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जास्त मला महिला दिसत आहेत आणि या महिला ज्या आहेत या एक वेळ अर्ध पोट जेवतील, पण त्यांना हक्काचं छत हे त्यांच्या स्वाभिमानासाठी, त्यांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी फार महत्वाचं आहे. आज आपण ज्या घरामध्ये राहतो ते घर आपल्या मालकीचं नाहीये, त्यामुळे टांगती तलवार डोक्यावर सगळ्यांची असते. तर आता तुमच्या डोक्यावरची टांगती तलवार काढण्याचं काम हे आपल्या सरकारने केलेलं आहे. आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आणि बावनकुळे साहेबांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. आपल्या या कार्यक्रमाला अचानक हा कार्यक्रम ठरला, अचानक नारळ फोडायचं ठरलं, पण एवढ्या संख्येने आपण सर्व आला आहात आणि तुम्हा सर्वांचे गरिबाचं घर वाचावं हीच भावना आमची याच्यामधून आहे. तर ते सर्वेक्षण सुरू होणार आहे. त्याचं एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही इथे नारळ फोडलेला आहे. उद्यापासून, परवापासून ते जेव्हाही सुरू होईल, तुम्ही आणि इथले नगरसेवक जाधव यांचा मार्गदर्शन घेऊन तुम्ही इथे माहिती घेऊन आपापले कागदपत्र वगैरे द्या आणि स्वतः ज्या घरात तुम्ही राहता, अनेक वर्ष जिथे तुम्ही स्वतःचं घर समजता, ते तुमच्या हक्काचं घर बनवण्यासाठी सुरुवात करा. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि ईश्वर करो की इथल्या लोकांच्या, या वस्तीतल्या, कानाकोपऱ्यातल्या सगळ्या लोकांच्या घराचं स्वप्न हे पूर्ण व्हावं आणि स्वतःच्या मालकीच्या घरात त्यांनी जावं. हे पीआर कार्ड मिळाल्याने काय होतं की तुम्ही इथे स्वतःच्या प्रॉपर्टीचे मालक होता. तुम्हाला त्या प्रॉपर्टीच्या काही उद्या लोन घ्यायचंय, काही काही कार्यक्रम घ्यायचा आहे, काही काही काम नवीन सुरू करायचं आहे, यासाठी हे फार अत्यंत महत्वाचं आहे. तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी हे महत्वाचं आहे. तर त्याच्यामुळे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचा निर्णय झाला आहे. मी सरकारचंही अभिनंदन करते, दानवे साहेबांचंही अभिनंदन करते आणि गोरंट्यालांचे आभार मानते की थोडक्यात हा कार्यक्रम आपण घेतला, पण चांगल्या मोठ्या प्रमाणात केलेला आहे. सगळ्यांना खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.